नमस्कार, तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ता. चिंचवणमध्ये आहे, सकाळचे नऊ वाजता आहेत. गावामध्ये दर्शन घेऊन मारुतीरायाचं लोक या ठिकाणी जमलेले आहेत. लोकसभेचं बिगुल वाजलंय. जसं जसं उन्हाचा पारा वाढतोय तसं लोकसभेच्या प्रचाराचाही पाडा पारा या ठिकाणी वाढतोय. आपल्यासोबत या ठिकाणी अ, गावकरी आहेत, विचारणार आहे.
मी ईश्वर तांबडे, चिंचवण.
एकीकडे लोकसभेचं एकीकडे लोकसभेचं वातावरण आहे, तर अ, लोकसभेमध्ये तीन उमेदवार या ठिकाणी अ, रिंगणामध्ये आहेत. तर आपली उमेदवार एक चांगला उमेदवार बीड जिल्ह्याचा विकास उमेदवार करेल म्हणून आपली कोणाला, कुठल्या उमेदवाराला किंवा मग कुठल्या पक्षाला पसंती असणार आहे?
प्रथमतः मी सर्वांना सांगू इच्छितो की बीड जिल्ह्यामध्ये मागच्या काळामध्ये अ, जे ऊसतोड ऊसतोड कामगाराला वाढ झाली, प्रामुख्याने सर्व कारखानदार म्हणत होते की सत्तावीस टक्केच वाढ द्या वाढ द्यावं लागेल, परंतु पंकजाताईंनी सर्व कारखानदाराला चौतीस टक्के वाढ देऊन खऱ्या अर्थानं ऊसतोड कामगार आणि मुकदमाला भरघोस पैसे देण्याचं काम खऱ्या अर्थानं ताईनं केलं. त्यामुळं आमच्या डोंगरपट्ट्यामध्ये पंकजाताई आणि अ, स्वर्गीय मुंडेसाहेब ज्यांना की ऊर्ध्व कुंडलिका प्रकल्प करून आमच्या ह्या डोंगरपट्ट्याला एक नंदनवन केलं आणि सर्व अ, शेतकरी बांधव हा अ, खुश आहे, म्हणून या ठिकाणी पंकजाताईला भरघोस मत ह्या ठिकाणी ऊसतोड कामगार अ, म्हणून सर्व शेतकरी बांधव, सर्व जाती धर्मातील गोरगरीब हे सर्व देतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
एक प्रश्न विचारतोय, एकीकडे सांगितलं जातं चौतीस टक्के वाढ दिली, मात्र याच गावामध्ये आता सांगितलं जातंय की चौतीस टक्के वाढ ही सर्वसामान्य ऊसतोड मजुरापर्यंत पोहोचलेली नाही.
अ, सर्व या ठिकाणी बरेचसे मुकदम आहेत हे माझ्या साईडला, त्यांना मगवाच सांगितलं की चौतीस टक्के ही वाढ ही सर्वांना मिळालेली आहे आणि त्याचे पैसेसुद्धा सर्वांना मिळालेले आहेत.
सर्वसामान्यपर्यंत ती ऊसतोड मजुरांची जी चौतीस टक्के वाढ आहे, तीनशे सहासष्ट रुपये जे ऊसतोड मजुरांना पो ते आहे, ते कधी पोहोचेल? काय अपेक्षा आहेत?
हे माग मागच्या अ, दोन महिन्यापूर्वी ज्याचा जी आर आहे आणि त्या जे पैसे पडलेले आहेत वाढीव याचेसुद्धा पुरावे आहेत आमच्याकडं. ते एक अ, कुणी जर खोडसाळपणा करत असेल, एक विरोधासाठी विरोध म्हणून जर बोलत असेल तर त्यामध्ये काही अर्थ नाही. खऱ्या अर्थानं ताईनं जे अ, दरवाढ दिली त्यामुळे या डोंगरपट्ट्यातील ऊसतोड कामगार खरोखरच मनातून खुश आहे ताईवर.
एकीकडे रेल्वेचा प्रश्न आहे, बीडला रेल्वे येईल असा देखील प्रश्न आहे. बरं, एखादा बीड जिल्ह्याच्या विकासासाठी बीड जिल्ह्याच्या विकासासाठी एखादा असा कोई काय भाजप सरकारकडून काय अपेक्षा असणार आहे?
खरं तर काय काही दिवसापूर्वी ताईनं जे जाहीरनामा प्रगट केला की एक कॅन्सरचं सुसज्ज हॉस्पिटल उभा करण्यात येईल बीड जिल्ह्याला आणि दहा हजार मुलं युवक त्या ठिकाणी कामाला लागतील, अनेक बेरोजगारांना रोजगार मिळेल, अशा उपाययोजना खरोखरच ताई करू शकतात. कारण ताई जर निवडून दिल्या तर पंतप्रधान तर नरेंद्र मोदी होणार आहेत ह्याच्यात काही शंकाच नाही.
अबकी बार चारसो पारचा नारा आहे बीजेपीचा.
शंभर टक्के पूर्ण होईल, कारण जनता ही खुश आहे. काही दिवसापूर्वी ताई जे पालकमंत्री या बीड जिल्ह्याच्या होत्या, मंत्री होत्या, त्यावेळेस अनेक लोकांना विमा दिला, पीक विमा दिला, बोंडाळीचे पैसे दिले. ज्या लोकांना डाळिंब होते त्यांनासुद्धा लाख लाख रुपये या ठिकाणी ताई पालकमंत्री असताना मिळाले, हे सर्वांना सु श्रुत आहे. त्यामुळं या ठिकाणी जनता ही कसल्याही प्रकारचे कोणत्याही आमिषाला बळी न पडता शंभर टक्के ही ताईच्या मागं खंबीरपणे उभा राहील हा असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
एक दुर्दैवानं प्रश्न विचारतोय, एकीकडे ओबीसी मराठा वाद, एकीकडे ओबीसी मराठा वाद हा शिगेला पोहोचलाय, तर मग पंकजाताई मुंडे यांना त्याचा तोटा आणि बजरंग सोनवणे यांचा फायदा असा काही होईल का आपल्या गावामध्ये, काय सांगाल?
अजिबात होणार नाही. गेल्या सत्तर वर्षापासून हे मराठा समाजाची मागणी होती की मराठा बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते गरजेचंच आहे. गोरगरीब मराठा बांधवांना ते आरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी जरांगे पाटील हे उपोषण करत आहात, त्यांची योग्य मागणी आहे, ते गरिबासाठी झटत आहेत. परंतु जरांगे पाटलांनी ज्या ज्या वेळेस हे केलं त्यावेळेस ताईनं एक वर्षामध्ये कुठेही त्यांना विरोध केला नाही. कालची प बाईक दिली पाटलांनी, त्यावेळेस सुद्धा सांगितलं की ज्या ताईनं विरोध केलेला नाही त्यामुळे आपल्याला विरोध करत नाही, ज्यानं विरोध केला त्यालाच विरोध करायचा. म्हणून या ठिकाणी शंभर टक्के ही आता मागच्या दहा वर्षामध्ये आपण पाहिलं की दहा टक्के आरक्षण दिलं मराठा बांधवांना, पाच हजार मुलं या ठिकाणी मराठा बांधवाचे नोकरीला लागले. एवढंच नव्हतं तर पस्तीस लाख नोंदी त्यांना ह्या भाजपच्या काळातच मिळाल्या. अनेक यापुढं जी योजना आहेत त्या भाजपच्या काळामध्ये मिळाल्या आहेत. आणि ज्यावेळेस आघाडीचं सरकार होतं त्यांचं राष्ट्रवादीचं गेल्या वेळेस सत्तर वर्षे, त्यावेळेस एकही मराठा बांधवाला एक रुपयाचाही फायदा नाही, एकही नोकरीला लागलेला नाही.
दोन वेळेस भाजपचं सरकार होतं, एखादं कुठलं काम आहे की जे आपल्या चिखलबीड सर्कलसाठी असेल किंवा मग तालुक्यासाठी असेल ते मोठं काम झालेलं आहे किंवा मग अपेक्षित होतं?
खरं तर हे आमच्या चिंचवण गावामध्ये हे दवाखान्याचे काम आहेत, वडवणीमध्ये आज कोट्यवधीचे कामं झाले, तुम्ही विकास बघत आहात. त्या पुंडलिकासारखा मोठा प्रकल्प झाला, चिखलबीडला एक प्रकल्प झाला, चारदरीला एक प्रकल्प झाला, याची जाण ह्या सर्व शेतकऱ्याला आहे. आमच्या शेतकऱ्याला साधं कुसळं इक उगवत नव्हते, अशा जमिनी होत्या ह्या डोंगर भागामध्ये. आज सर्वांकडे ऊस झालेला आहे ऊस, त्यामुळे ह्या ऊ त्याची जाणीव खरोखर ह्या जनतेला आहे. कसलाही भेदभाव होणार नाही. शंभर टक्के ही जनता अठरा पगड जातीची. हे आज ऊस तोडणीचा मुद्दा आहे, चौतीस टक्के वाढीचा मुद्दा आहे. सर्व गोरगरिबांना मागच्या वेळेस आमच्या वडवणीमधलं करोना सेंटर बंद पडलं होतं, सर्व पेशंटला आंबेजोगाई किंवा बीडला जावं लागत होतं. आम्ही ताईकडे मागणी केली आणि केवळ दोन दिवसामध्ये ताईनं हे वडवणीचं करोना सेंटर चालू करून दिलं. अनेक अशा योजना ह्या ताईच्या काळामध्ये झालेल्या आहेत. फक्त विरोधासाठी विरोध म्हणून हे काहीतरी बोलायचं म्हणून उपयोग नसतो, हे जनतेला ठाऊक आहे आणि जनता हे विसरणार नाही.
काय वातावरण असणार आहे आता चिखलबीड सर्कलमध्ये?
चिखलबीड सर्कलमध्ये ह्या ठिकाणी क शंभर टक्के म्हणजे ताईच्या
व सर्वसामान्य शेतकरी माणसं, सर्वसामान्य मतदार राजाच्या भावना या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.